नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2025 रोजीचा वार शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो आहे. मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, 8 वाजले. 8 वाजल्यापासून चांगला बाजार हा 1 वाजेपर्यंत भरतो, नंतर फुटतो मित्रांनो. पूर्ण कलरमध्ये बैल जोड आलेले आहेत मित्रांनो. लाल कंधार, काळे बांडे, लाल बांडे, पूर्ण कलरमध्ये जोड्या राहतात मित्रांनो. तर आजचा बाजारभाव काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शो पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
सांगायला तुम्ही काय केलं मी तिथं हल्ला बोलू तिला.
तर बघा मित्रांनो, दोन दोन दाती गोरे इथं सौदा चालू आहे.
आपल्याला दोन दोन हजार.
तेरा सुमार दाताला दोन दोन आहेत बुवा.
मी सांगितलं, मी 35 सांगतो.
थोडं
बाळा.
हे दादा का करायचं?
35 म्हणलो, त्या 25 म्हणलो.
पहिले तुम्ही खाणार आहे.
मला माहित आहे हो,
हा, आणि इथे रिवाजच जाईल काही बाधिक तुम्हाला किती आहेत बाबा पैसे यार?
हो मला माहित आहे तुम्हाला. पैसे रुपये ना, पैसे रुपये घेणार, पैसे एक रुपये पैसे घेत नाही, रुपये बी घेणार मला. तुम्ही बायाला माहित नाही, बायाचे पैसे कधी घेत नाही माहित आहे तुम्हाला.
हो हो, जाऊ द्या. केवढ्याला द्यायचं आहे दादा? झाले तुमची गिरीपंदी झाले, सारं झालं.
तुम्हाला कसं पडतं
हमज बाधिकला गाडा.
ते म्हणलंय, ते
होय मामा, इकून खाणार आहेत.
त्यांना म्हणलंय, ते ते म्हणलेले सांगू नका मला.
नाही, खमज बाधिक म्हणलंय.
नवं सांगा काय सांगायचं
नाही, आम्ही खमज बाधिक.
तुमचं सांगा पाहिजे.
तुम्ही म्हणा, ते बी विकणार आहेत नेऊन. हा, म्हणा म्हणा
म्हणा म्हणा धाडपूर म्हणा.
तुम्ही म्हणलं की मी म्हणतो.
समाज बाधिक तर तेच करायला लावले तुम्ही सापाळ्यात म्हणजे तुमचं काय लावलं
केवढ्याला द्यायची? विकणार आहेत नेऊन.
टाकली मोठी 1.25 लाखाची विशेष करायचं नाही. दिला सांगतो, दिल्या तुम्हाला म्हणून तुम्हाला सांगाल.
गोरे कोणते आहेत? फक्त ओळखून घ्या गोरे. विचार करा, सोना आहे, सोन्याला पैसे द्या तुम्ही. मला द्याला का पैसे? विचारात काय नाही, मालाला मोल द्या तुम्ही.
गरीबांनी आहे.
मालाला मोल द्या, मालाला.
आता झाले दोन दोन दात झाले. दोन दोन दात आहेत हो का? देव मला नाही आला पण दादा सोन्याला जरा मार्केटमध्ये काढून दाखवा गोरी आहेत का? माल माल न्यायला ओरिजिनल माल न्यायला काढ. हो, नीट द्या की. अरे दोन काय कबड कुठे काय ह्याव का काय का हा. वात्र कोणती आहे?
मामा जातो बघा.
हे वात्र कोणती आहे?
बघा दादा.
मागाला 35 35 35. बैल हे ना होईना. बैल द्यायचे म्हणून हे वळून दाखव, वळून त्याच्या हातात दाखव बैल. बैल काय हे आहे? ह्याला पण ह्या असं म्हणलं काय? हे दाखव.
सोर्या इकडे.
काय विचार करायचा आहे?
सोर्या.
अहो द्या तर हे राहते का? हे घ्या होता, हे घ्यायला पण
तिकडे गेले आपण इकडे.
आवाज सांगाय त्या दादा देखत काय म्हणलो म्हणलो दादा.
म्हणले की नाही 39?
नाही नाही,
म्हणा काय करायचं? बघणार लई राहतात,
बघाय नाही सोन्या आहे मालाला मोल द्याला, मालाला मोल द्या काय मालाला मोल द्याला कोणते आहे?
हातात धरून बघा बरं.
हे वड मोल.
तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये एक नंबर मोठ्या मापाची जोडी आहे. एक नंबर. आज किती आणल्या तू आज? 15-20 बैल आहेत. आठ एक जोड आहे समजा. तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमधली आता ही जोडी आहे. येसन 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 दर. याची काय हो किंमत, काय आहे याची?
बोल किंमत बोल.
किती सांगायली?
यांचे 1.90 सांगायला.
1.9. दाती जुळलेत का?
जुळलेले आहेत.
जुळलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पूर्ण पुठ्यात भरलेले मोठ्या मापाची हरण्या कलरमधली जोडी या. 1.90 सांगायले, दाताला जुळलेले, तरोड्याचे व्यापारी आहेत मित्रांनो. दर बाजार यांची दावण राहते. एकदम टॉप क्वालिटीची जोडी आहे. 5.5 फूट हाईट आहे. सारखा जोड आहे, एक नंबर. पूर्ण पुट्याला गिट्याला भरलेला आहे. पूर्ण आपली दावण एकूण आता ही सगळी पूर्ण आपलीच आहे ना?
पूर्ण दावण आहे.
हे लाल काय सांगेल याची लालची?
त्याचे 1.25 लाख.
हां. 1.25 लाख. दाती जुळली आहेत ना?
हो, जाते अरे.
हे भांडे?
बाळ्याचे 2-10.
हां, दोनदा. दाताला काय ते?
सहा.
सहा सहा. हे भांडे?
ते भांडे चार चार.
हां, चार चार आहेत का? ह्याची काय सांगायली ह्या भांड्याची?
त्याची का?
हां, 1.70.
त्याची 1.70.
तर बघा मित्रांनो, याची 1.70 सांगायले. हे चार चार दाती इथं. पलीकडला एक हे एक जोडी आहे. आता ही एक जोडी घेतली मित्रांनो त्यांनी. दिले काय तुम्ही? बर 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 बर. एकदम पुट्टे गिट्यात भरलेला ही एक जोडी मित्रांनो आता यांनी खरेदी केली आहे ह्या एक जोडाची. बघून घ्या, पुट्याला गिट्याला एकदम टाईट आहे. ह्याचे 1.25 लाख. दाती काय ते?
सहा सहा.
सहा सात. याची काय म्हणाली याची किंमत?
यायचे 1.95.
हां, 1.95. सहा सहा आहेत नाही बी.
हो, सहा सहा.
हे भांडे?
भांडे आले तर त्याचे 1.25 लाख.
हां, याची काय म्हणाली? 1.25 लाख. हे सिंगल आहे का?
हो, सिंगल.
सिंगलची काय सांगली याची?
ते 70,000.
70,000. आणि ह्या सिंगलची?
त्याचे 65,000.
65. हे दाती काय?
सहा सहा.
सहा. आणि हे याची काय सांगायली?
ते बी आले. त्याची 1.25 लाख.
1.25 लाख. दर बाजार राहतात ना आपण?
हो जर.
कोणते कोणते बाजार करतो?
परभणी, तरोडा, आपला गंगाखेड.
परभणी, गंगाखेड विक्रीसाठी.
हो.
खरेदी कुठली राहते आपली?
खेड्याची राहते.
खेड्याची राहते खरेदी. बरं, आपला नंबर काय?
9699 01 28 16.
9699 01 28 16.
सहा सात हजार.
सहा आहेत का? काय सांगायला याची?
1.50.
एक कामाला चांगले असते, काही बाटा गिटा नाही.
चांगलं चालतं. नाही नाही.
याचे काय सांगायले?
हे 1.60.
1.60 सांगायले. हे दाती काय?
चार चार.
हे बी चार चार आहेत.
हो.
आपलं गाव कोणतं आहे?
राणी सारखं डुमनरवाडी.
बरं बरं. नंबर काय आहे तुमचा?
738786 9894.
हां, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होतच की.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये दाजी दाताला काय झाली ते?
दाताला
एक आदत एक दोन दात. तर एक आदत आहे, एक दोन दात आहे. फुल तयारीवरचा मोठ्या मापाचा जोड आहे. एकदम पिवळ्या कलरमध्ये ते एकदम कातेवर पायाला गेले. एक नंबर जोड आहे. म्हणजे गाव कोणतं आहे आपलं? पेठ शिवणीचे आहेत का? किमतीला काय म्हणाले याची? 2.60. कामाला गिमाला कशी आहेत बरं? फुल गॅरंटी. ते सिंगल बी आपलाच आहे का? ते सिंगलची काय सांगायची? 72. दाते काय? हा, चार दात आहे. त्याचे नंबर काय आपला? 9665249488. परतुरची आहेत का? काय सांगायला वयाची?
2.5 लाख.
हा, 2.5 लाख सांगायला.
2.5 लाख सांगा.
किती दूर येते?
हा, सहा सहा आहे.
किती दूर येते दाताला जोड? सहा सहा आहेत का? जुटले नाहीत अजून?
नाही.
बरं. हे कोणाचं आहे?
काय माहीत नाही.
तुमचं नाव काय बा?
हा, आमचं नाव जैनुद्दीन.
नाव तुमचं? बरं, नंबर काय आहे तुमचा?
हो ना, 7757
हां, 7757
890555.
890555. कामाला गिमाला एक नंबर आहेत. कशात बी लावून घ्यायचे.
येतंय काय जनावर बाजारामध्ये?
मागा ना केवढाला त्याचं काय काम? तुम्ही 10 रुपयाला मागा, काय राग आहे त्याचा? एकावर 80.
तर बघा मित्रांनो, एकदम हत्तीसारखे मोठ्या मापाचा जोड आहे. कुठले आहेत बाय?
कोकची आहे बाय.
हा, कुठे येते बाय?
कोक. हे तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं बरं. जुळलेले दाता ना?
हो, व्यवस्थित दाती आले.
काय म्हणेल बाय याचे?
त्यांचे सांगायला 1.60.
1.60 सांगेल का?
हो.
बरं. तर बघा मित्रांनो, दाताला नेटकी जुळक आहे. ते 1,60,000 सांगायलेत. मनेऱ्या लाल मनेऱ्या कलरमध्ये आहेत वासरं. बैल जोड आहे एकदम मोठ्या मापाची, फुल तयारीवर हत्तीसारखा मोठ्या मापाचा जोड आहे. आज गंगाखेड बाजारातील एक नंबर टॉप क्वालिटीचा जोड आहे. 1,60,000 सांगितले. नाव काय बाय तुमचं?
शाहरुख पठाण.
मोबाईल नंबर काय तुमचा?
9518 7696 97.
9518 7696 97. तर बघा मित्रांनो, एक नंबर असा टॉप क्वालिटीचा जोड आहे. सौदा चालू आहे.
त्याच्या मागे त्याला विचारलं नाही, त्याला विचारलं ना मी. हा, ते आमची बैल ही. म्हणलं ना, म्हणलं 2,15,000. हे बघा, 2,15,000 रुपये द्या ते असले तर या.
गेले आम्ही 10 रुपये खप्प खप्प इथल्या देणं. अरे कोमतच घे,
तुम्ही 1 लाख रिटर्न 1,30,000ला बैल येते का?
कोमत घे ना.
दोन्हीच आहे.
तर बघा मित्रांनो, एक नंबर अशा पुट्ट्यात भरलेला जोड आहे. 2.15 म्हणाले, 1,20,000ला मागितले. तर कुठलेत मामा हे? कोणत्या गावचे? ताडा पांगरीचे आहेत का?
हम्म.
काय आहे दाताला?
चार चार.
चार चार आहेत का? कामाला गिमाला चांगले चालले?
हो.
काही फोडगीड काय नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
शेतकरी का?
हां, शेतकरी.
बरं. काय किंमत काय सांगायली हिची?
2 10.
2.10 सांगायली.
हम्म.
चार चार आहेत ना?
हो, चार चार.
बरं बरं. पूर्ण कामाला धरलेले आहेत.
हो.
नाव काय तुमचं?
विजय पांघरकर.
बरं. मोबाईल नंबर तुमचा?
95 52 36 28 73.
95 52 36 28 73. दाती काय आहे तू?
दो चार आदत.
ती आदत आणि चार दात झाले का?
हां.
बरं. कामाला चांगली आहेत का?
हो.
कामाला गिमाला चांगली आहेत का? मारत गिरत काय?
नाही नाही.
पूर्ण खात्री आहे ना?
हो.
खिलार कोणाची आहेत?
आपलीच आहे.
खिलारची काय सांगा?
1.65.
1.65. दाती काय आहेत?
दोन चार.
कोणता चार आहे?
अलीकडं.
अलीकडं चार, पलीकडं दोन.
दोन.
कामाला गिमाला ते बी चांगले आहेत.
हो, चांगली.
याची किंमत काय सांगायली?
ह्याची 1.90.
1.90. कामाची किमाची पूर्ण खात्री.
समजे.
नाव काय तुमचं?
हनुमंत फुगनर.
बरं. Mobile number?
95 29 83 5002.
95 29 83 5002. असं का? तर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये गोरे आहेत. दाती काय ती? दोन दोन आहेत का? बघा मित्रांनो, दाताला दोन दोन आहेत. हरणा कलर आहे. अकोलीचे गोरे आहेत. कामाला गिमाला चालू आहे. किती आणलेत आज?
चार आहे दादा.
चार आहेत का?
हा, हे टक्कर.
टक्कर एक आहे का?
टक्कर खेळायला त्याचं हिडू करा.
यायची काय सांगायले?
त्याची 21.
1.25 लाख का? दाती काय ते आदत आहेत?
आदत आदत आदत.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, याची 1.25 लाख सांगायले. दाताला आदत आहेत. तर
हे बी कामाला लावून देऊ.
कामाला लावून द्यायचे?
कामाला लावून देऊ हे बी ह्याची काय
पूर्ण खात्री. तर बघा मित्रांनो, याची सव्वा सांगायले. तर पिवळ्या कलरमध्ये वासरं इथं आणि पलीकडे हरण्या कलरमध्ये इथं ते दोन दोन दात आहेत, हे आदत आहेत.
वडा तिकडे.
आपला नंबर काय हो?
90 75 28
90 75 28 20 20.
20 20.